पुण्यामधील शीख यंग सर्कल यांच्या वतीनं गुरु नानक देवजी यांच्या 550व्या जयंतीनिमित्त खालसा दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं हे 21वं वर्ष आहे. हजारो शीख बांधव, तरुण तरुणी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पुण्यामधील शीख यंग सर्कल यांच्या वतीनं गुरु नानक देवजी यांच्या 550व्या जयंतीनिमित्त खालसा दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं हे 21वं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो शीख बांधव आणि तरुण तरुणी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पुण्यामध्ये शीख यंग सर्कल यांच्या वतीनं आयोजित खालसा दुचाकी रॅली यामध्ये मोठ्या संख्येनं अनेकांनी सहभाग घेतला. प्रकाश पर्व दिनानिमित्त आयोजित या रॅलीला शीख बांधवांनी प्रतिसाद दिला आहे. हजारो शीख बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पुणे लष्कर भागामधील रेसकोर्स जवळील गुरुद्वारा गुरुनानक दरबार इथून या रॅलीला प्रारंभ झाला. ही रॅली सायंकाळी उशिरा देहू रोड येथील श्री गुरुसिंग सभा गुरुद्वारा इथे समाप्त करण्यात आली. वाटेमधील सगळ्या गुरुद्वारांना भेटी देत या रॅलीचं स्वागत करण्यात येत होतं. यावेळी हजारो शीख बांधवांनी, तरुणांनी आणि तरुणींनी ध्वज उंचावत जो बोले सोनिहाल सत श्री अकाल असा नारा देत या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. या रॅलीला पुणे काँग्रेस लोकसभेचे उमेदवार मोहन जोशी यांनी निशान साहिब ध्वज उंचावत सुरुवात केली. ही रॅली मार्गक्रमण करत पुढे सरकली आणि या रॅलीचं संयोजन शीख यंग सर्कलचे संस्थापक अध्यक्ष अमरजीत सिंग परिहार, कार्याध्यक्ष रणजित सिंह कोहली, सरचिटणीस गुरुमुख सिंह खोक्कर, उपाध्यक्ष बलजीत सिंग वाडे, सहसचिव गुरुदेव सिंग वाडे, जनसंपर्क अधिकारी दलजीत सिंग टुटेजा यांनी केलं होतं.
यंग सर्कलच्या वतीने गेले अनेक वर्ष हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. पुणे शहरामध्ये शीख बांधव हे अतिशय गुण्यागोविंदाने शांततेने राहत असताना पुणे शहराच्या विकासामध्ये या समाजाचा एक फार मोठा वाटा आहे आणि दरवर्षी अशा पद्धतीची ही रॅली घेऊन एकात्मतेचा, शांततेचा संदेश या निमित्ताने या समाजातील जे तरुण वर्ग, युवक वर्ग आहे तो सातत्याने देत असतो आणि म्हणून पुणे शहरातील सर्व धर्मीय लोक यामध्ये मोठ्या उत्साहाने सामील होतात. या निमित्ताने मी या शीख यंग सर्कलच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी गेली अनेक वर्षाची परंपरा अशाच पद्धतीने या पुढच्या काळामध्ये सुद्धा चालू ठेवावी.
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਫਤਿਹ। ਸਤ ਸੰਗਤ ਜੀ, ਇਹ ਜਿਹੜੀ ਰੈਲੀ ਹੈ, ਇਹ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ 550 ਸਾਲ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਹੈ।
ਇਹ ਸਿੱਖ ਯੰਗ ਸਰਕਲ ਇਹ ਰੈਲੀ 21 ਸਾਲ ਤੋਂ ਕੱਢ ਰਿਹਾ ਹੈ ਔਰ 21 ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ 25 ਰੈਲੀਆਂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ। ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੀ ਰੈਲੀ ਹੈ, ਇਹ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ 550 ਸਾਲਾਂ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਹੈ ਔਰ ਇਹ ਪੂਰੀ ਮਾਨਵਤਾ ਦੇ ਵਾਸਤੇ, ਏਕਤਾ ਦੇ ਵਾਸਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸਿੱਖ ਰੈਲੀ ਹੈ, ਇਹ ਖਾਲਸਾ ਜਨਮ ਦਿਨ ਤੇ ਕੱਢੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਪਿਛਲੇ 21 ਸਾਲ ਤੋਂ ਲੋਕ ਜੁੜਦੇ ਹੀ ਜਾ ਰਹੇ ਆ, ਟੁੱਟਦੇ ਤੇ ਦੇਖੇ ਨਹੀਂ। ਜਦੋਂ ਵੀ ਆਓ, ਹਰ ਸਾਲ ਸਾਨੂੰ 100-200 ਟੀ-ਸ਼ਰਟਸ ਨਵੇਂ ਬਣਾਉਣੇ ਪੈਂਦੇ ਆ, ਜ਼ਿਆਦਾ ਬਣਾਉਣੇ ਪੈਂਦੇ ਆ, ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਕੰਮ ਪੂਰੇ ਨਹੀਂ ਪੈਂਦੇ। ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਆ। ਸੰਗਤਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਖਿਮਾ ਵੀ ਮੰਗਦੇ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਉਹਦੇ ਤੇ ਉਤਰ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੇ, ਕਿਉਂਕਿ ਡਿਮਾਂਡਾਂ ਪੂਰੀਆਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਮੂਹ ਸਾਧ ਸੰਗਤ ਨੂੰ ਖਾਲਸਾ ਸਰਜਣਾ ਦਿਵਸ ਦੀ ਵਧਾਈ ਹੋਵੇ ਜੀ। ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ।
खालसा साधना दिवस, शीख धर्माचे स्थापना दिवस या निमित्ताने काढण्यात येत आहे. शीख धर्माला स्थापन होऊन 320 वर्ष जातात. 13 एप्रिल 1699 रोजी गुरु गोविंद सिंग महाराजने आनंदपूर साहेब इथं शीख धर्माची स्थापना केली होती. त्याचे 320 वर्ष होतात. त्या निमित्ताने ही रॅली काढण्यात येते आणि 550 वर्ष पूर्ण होतात श्री गुरु नानक देवजी महाराज यांचे प्रकाशपूर्वक जन्मोत्सवचे, ते ऑक्टोबरमध्ये पूर्ण होतात. त्याला हे रॅली समर्पित आहे. ते या रॅलीमध्ये हजारो युवक युवती ते पार्टिसिपेट करतात आणि इथं गणेशपेठमधनं गुरुनानक दरबार कॅम्पमधनं गणेशपेठ मार्गे देव रोडपर्यंत रॅली जाते. तिथे 7:30 वाजता ते समाप्त होते. नगर कीर्तन निघते तिथे धार्मिक मिरवणूक आणि मग नंतर अर्धा असेल कीर्तन होऊन लंगरचा प्रसाद देण्यात येतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.